कमी तुम्हाला सगळ्यांना प्रशासनाला लोक सगळी सहकार्य करायला तयार आहेत, परंतु सहकार्य करायला जरी तयार असतील, आता काल आता येतानाच आम्ही मिटिंग घेऊन आलो, ज्या अतिक्रमण काढलं त्या लोकांचं, प्रशासनातल्या काही लोकांनी त्याच्यामध्ये वैयक्तिक काहीतरी इंटरेस्ट, नगर मी शिवना मी बोललोय, तर आम्ही सगळेच होतो, इतापे साहेब सगळेजण होतो, तर त्या लोकांनी तिथल्या म्हणजे त्या लोकांना हिंट तर द्या, तुझं खोका आहे बाबा, आम्ही उद्या उद्या येणार आहे, आम्ही उद्यापर्यंत काढून घे, 2 दिवसांनी काढून घे. तुम्ही डायरेक्ट JCB आणता आणि त्या खोक्यावर चढवताय, म्हणजे हे काय बरोबर मला वाटलं नाही. कारण गोरगरीब लोक आहेत साहेब, हातावरची त्यांची पोट आहे आणि हातावरची पोटं असताना आज तुम्ही जर त्यांना हिंट द्या, तुमच्या कुठं ह्याच्यामध्ये जर कुठं अडचण येत असेल तर त्यांना एक संधी द्यायला पाहिजे आपण, तर आम्हाला सांगा, आम्ही समजावून सांगू. परंतु डायरेक्ट त्या खोक्यावरती आता मला वाटतं 5-6 खोके आपल्या पार्किंगमधली ते डायरेक्टच तिथनं उचलून आणलेत, हे पण नको आहे. तर या सगळ्या गोष्टीसाठी आणि पाठीमागं साहेब असं ठरलं होतं की अतिक्रमणाच्या ह्याच्यामध्ये ठीक आहे, जास्त अतिक्रमण केलं असेल तर तुम्ही सांगा, तिथं आम्ही माघारी घेऊ, परंतु जे काय आता तुम्ही पांढरा पट्टा जो मारलेला आहे तर ते पांढऱ्या पट्ट्यापर्यंत तुम्ही जी ठेवायला परवानगी आता जी देतायत आपण, तर त्याच्या पुढं 1-2 फूट अजून द्यावी, जेणेकरून म्हणजे ज्या ठिकाणी अरुंद रस्ता असेल तर त्या ठिकाणी देऊ नका, पण ज्या ठिकाणी जर सोयीस्कर असेल तर त्याच्या पुढे 1-2 फुटाचा तुम्ही अंतर द्यायला पाहिजे. आता सर्व पालख्या या पालख्यांचं प्रस्थान झालेलं आहे. नक्कीच येणाऱ्या दिवसामध्ये बरेचसे वारकरी आपल्या, कारण आजच आपण बघतोय पत्राशेडपर्यंत रांग गेलेली आहे, जवळजवळ 2 पत्राशेड भरलेले आहेत, म्हणजे मोठ्या प्रमाणात आता 8 ते 9 तासाचं दर्शनाचा टाईम लागतोय. तर एवढे लोकांची संख्या आजपासून वाढायला लागली आहे. वारीतून येत असताना जी लोकं आहेत त्या वारीतले सर्वजण वारी तिथंच वारी करून तिथून दुसऱ्या एखाद्या वाहनानं येऊन या ठिकाणी पांडुरंगाचं दर्शन घेऊन परत वारीत सहभागी होतात. असे सर्व वारकरी या निमित्तानं पंढरपूरला येऊ लागलेले आहेत. पंढरपूरमध्ये वारकऱ्यांची मोठ्या प्रमाणात गर्दी होऊ लागली आहे. त्या पद्धतीनं सर्व वारकऱ्यांच्या सोयीसुविधा करणं हे शासनाचं कर्तव्य आहे आणि नक्कीच हे शासन आपलं शासन आहे. हे शासन सर्व वारकऱ्यांच्या सोयीसुविधा चांगल्या पद्धतीनं कशा होतील त्या 100% प्रयत्नात आहेत. पाठीमागच्या वर्षी या निमित्तानं ज्या सोयीसुविधा म्हणजे खरं वाढण्याचं काम आपले आत्ताचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी स्वतः पूजेला यायच्या अगोदर स्वतः येऊन या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी पाहणी केली. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांनी पाहणी केली. चंद्रकांतदादा आज वारीच्या अगोदरच या ठिकाणी पाहणी करत आहेत. तर या सगळ्या गोष्टीमध्ये आज वारकऱ्यांना आणि इथं येणाऱ्या सर्व भाविकांना एक चांगल्या पद्धतीच्या सुविधा देण्याचं काम या ठिकाणी शासन करीत आहे आणि नक्कीच ज्या ज्या काय आमच्यासमोर अडचणी येतील त्या आम्ही सोयीसुविधा पूर्ण करू.
मनोज जरांगे पाटील यांची परत एकदा यात्रा चालू झालेली आहे. मागच्या वर्षीसारखं महापूजेला, शासकीय महापूजेला विरोध झाला होऊ शकतो का? आपलं काय म्हणजे आपला काय संवाद साधलाय का मराठा बांधवांशी? आणि तसं झालं तर काय?
नाही, मला तर काय तसं आतापर्यंत कोणाचा निरोप नाही किंवा कुठे बैठक नाही किंवा काय याविषयी काही चर्चाच नाही.
म्हणजे महापूजा निर्विघ्न पार पडू शकते?
नाही, हा विषयच झाला नाही अजून कोणा, आज तुमच्याच तोंडातून ऐकतोय मी, मलाच माहीत नाही.
आता सध्या राज्यात आरक्षणाचे मुद्दे असतात, धनगर असेल, मराठा असेल, वेगवेगळ्या मागण्या आहेत, स्थानिकांच्या मागण्या आहेत आणि निर्विघ्नपणे महापूजा पार पडून जावं यासाठी पंढरपूरचे आमदार म्हणून समस्त महाराष्ट्रातील संघटना काय आवाहन करतो?
नक्कीच, कारण समाजामध्ये प्रत्येक समाजामध्ये एक लक्षात घ्या, मराठा समाज असेल, धनगर समाज असेल किंवा बारा बलुतेदार सर्व समाज असेल, तर प्रत्येक समाजामध्ये आज काम आम्ही बघतोय की खूप मोठी तफावत त्या समाजामध्ये असते. एखाद्या समाजामध्ये काहींना आरक्षणाची गरज लागत नसते, पण सगळ्यालाच लागत नसती हे म्हणण्याचं थोडंसं चुकीचं होतं आहे. कारण त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी म्हणजे प्रत्येक ह्याच्यामध्ये आज त्यांच्या घरातील विद्यार्थी असतील, त्यांच्या फीचा विषय असेल, नोकरीच्या बाबतीत असेल, नोकऱ्या आज शासकीय नोकऱ्या ह्या कमीच राहिलेल्या आहेत. माझ्या युवकांनासुद्धा, सर्व जाती धर्मातल्या युवकांना माझी विनंती आहे की नोकऱ्याकडे न वळता उद्योगाकडे वळा आणि काय छोटा मोठा आपला आपला उद्योग एक चांगल्या पद्धतीचा आज युवकांनीसुद्धा केला पाहिजे. आणि त्या उद्योगासाठी शासन 100% तर पाठीमागं आहेच आहे, परंतु आपणही आपल्या पायावर उभारलं पाहिजे. आणि आज आपण शासकीय नोकऱ्या जर बघितल्या, या नोकऱ्या अत्यंत कमी राहिलेल्या आहेत आणि नक्कीच शासन या सगळ्या लोकांशी पाठीशी राहील आणि यातून सर्व समाज, धनगर समाज असेल, मराठा समाज असेल किंवा अन्य सगळ्यांच्या ह्याच्यातून हे शासन आपलं 100% काही ना काही मार्ग काढेल.
दादा, आज नगरपालिकेच्या अतिक्रमणाच्या विषयी तुम्ही नाराजी व्यक्त केली, प्रशासनाबद्दल नाराजी व्यक्त केली.
जरा.
वास्तविक पाहता हा विषय पंढरपुरात 2 दिवस झाले खूप मोठ्या चर्चेचा ठरलेला आहे.
मी 2 दिवस त्या ठिकाणी अधिवेशनामध्ये काम करत असताना तालुका अध्यक्ष म्हणून काम करत होतो, त्यामुळं त्या खुर्चीवर बसल्यानंतर फोनचा आणि माझा संपर्क नव्हता. परंतु त्यानिमित्तानं हाऊस संपल्या संपल्या मला बरेचसे फोन आल्यानंतर मी त्यांना लावले आणि असं असं अतिक्रमणाची या ठिकाणी पंढरपूर शहरामध्ये बऱ्याचशा कारवाया चालू झालेल्या आहेत. तर आत्ता मी आल्या आल्या आज सर्व ज्यांचे ज्यांचे अतिक्रमण झाले आहेत त्या काही शिष्टमंडळांना अधिकाऱ्यांना घेऊन त्याची बैठक घेतलेली आहे आणि त्यामधनं चांगल्या पद्धतीचा मार्ग प्रशासन आणि तिथले व्यापारी यांच्याशी समन्वय साधून वारकऱ्यांना आणि येणाऱ्या भाविकांना त्रास होणार नाही या पद्धतीची उपाययोजना प्रशासन 100% करेल.
दादा, त्या संदर्भात एक प्रश्न आहे की दुकानं मॉलमध्ये आणि गोडाऊन अतिक्रमणामध्ये बरेच सामाजिक सेवकांनी भाड्यानं दुकान दिलेले आहेत, हप्ते घेतात बरेच. ह्याच्या संदर्भात काय तुम्ही म्हणता थेट कारवाई करू नका, ह्या लोकांनी त्याचं काय करायचं?
नाही नाही, रस्त्यावर दुकान टाकून याच्यावर आपण जी म्हणताय आता हे काय आहे ते बघा लागेल, तुम्ही आत्ताच मला सांगितलं आहे.
समाजसेवेच्या नावाखाली नगरपालिकेने जागा लाटण्याचा उद्योग आहे, त्याचं काय करायचं?
आणि याच्यामध्ये तसं जर काय कसा एखाद्याने केलंही असेल आपले.